नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. केंद्राचं ठरलं, मग राज्याचं काय? महाराष्ट्रातील Govt. कर्मचाऱ्यांना कधी मिळणार थकबाकी आणि वाढीव रक्कम? साधारण वर्षभरापासूनच वेतन आयोग आणि त्यासंदर्भातील अनेक चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. अखेर या चर्चांना एक नवीन आणि तितकंच कायमस्वरूपी वळण मिळालं, ते म्हणजे शासनाच्या एका निर्णयाने. काय आहे निर्णय, कोणाला आणि कसा फायदा मिळणार, याबद्दल जाणूयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. मंगळवार 28 ऑक्टोबर 2025 कर्मचारी आणि पेन्शनर्सला महत्त्वाचा दिवस ठरला आहे. सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला अधिकृतरित्या मंजुरी देत लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. त्यांची अंमलबजावणी साधारण 1 जानेवारी 2026 पासून सुरू होण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या निर्णयाचा किती कर्मचाऱ्यांना होणार फायदा? निर्णयाचा थेट फायदा 50 लाख केंद्र शासनाचे कर्मचारी आणि 69 लाख निवृत्तीवेतनधारकांना मिळणार आहे. इतकेच नव्हे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही या वेतन आयोगातील शिफारशींचा फायदा मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून या आयोगाच्या रकमेची थकबाकी मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कधीपासून मिळणार लाभ? फक्त केंद्र सरकारी कर्मचारी नव्हे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही वेतन आयोगाचा लाभ मिळणार असून त्यांना 2027च्या सुरुवातीपासून या वाढीव रकमेचा लाभ घेता येणार आहे. त्यापूर्वी त्यांना पगारातील थकबाकीसुद्धा दिली जाणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कधीपासून लाभ मिळेल? राज्य कर्मचाऱ्यांना 2027च्या सुरुवातीपासून वाढीव वेतनाचा लाभ मिळेल. त्यापूर्वी थकबाकीची रक्कम दिली जाईल. राज्य शासनाकडून केंद्राच्या शिफारशींचा अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन होईल, ज्यात मंत्रिमंडळाला अंतिम निर्णयाचे अधिकार राहतील. भेटूयात अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.